Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
शेतकरी मित्रांनो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या का आपल्या एपिसोडमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मी Rama Agrotech Company प्रतिनिधी गणेश देशमाने.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Rama Agrotech प्रतिनिधी नितीन धुमाळ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागच्या एपिसोडमध्ये रोपाची निगा कशी राखायची किंवा रोप कसं तयार करायचं हा आपण पाठीमागच्या एपिसोडमध्ये भाग बघितलेला आहे, माहिती बघितलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण जे गेल्या एपिसोड तुम्हाला दाखवलं होतं की रोपाची कशी निगा राखायची आणि रोप कसं बनवायचं, तर आपण 1.5 महिन्यानंतर आपण या रोपाची पूर्ण दिवस झाल्यानंतर आपण या रोपाची लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी रोपाची आपण लागवड केली आहे.
ही जी रोपाची लागवड केलेली आहे ह्या रोपाच्या लागवडीची निगा कशी राखायची आणि ह्याच्या पातींची वाढ आणि संगोपन कसं करायचं हे आपण आता या येणाऱ्या दुसऱ्या भागामध्ये बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या जे रोपात आपण एपिसोड पाहिला होता त्या रोपाला पूर्णपणे Rama Agrotech Company उत्पादने वापरली होती आणि आता ह्या देखील या प्लॉटला आपण Rama Agrotech Company उत्पादने वापरणार आहोत.
Rama Agrotech कंपनीचे उत्पादन वापरून आपण रोपामध्ये व्यवस्थितरित्या रोप तयार केलेला आहे आणि आता हा जो प्लॉट लागवड केलेली आहे ह्या प्लॉटला सुद्धा आपण Rama Agrotechची पूर्ण जैविक उत्पादने वापरणार आहोत. देशमाने सर, ही जी लागवड केलेली आहे कांद्याची तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी, तर ह्या लागवडीची निगा कशी राखली पाहिजे आणि ही लागवड जेणेकरून लवकर कशी बाजारपेठेत जाईल याबद्दल आपल्याला Rama Agrotechची जी उत्पादने वापरायची त्या उत्पादनाबद्दल कुठली उत्पादने वापरू शकतो आपण आणि उच्च प्रतीचा कांदा पिकवण्यासाठी काय केले पाहिजे?
हा जो प्रश्न केला आहे हा खूप चांगला प्रश्न केला आहे, कारण हा शेतकऱ्याच्या समस्या असतात की कांदा लागवड केल्यानंतर त्याची निगा कशी राखली गेली पाहिजे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांदा रोपाची लागवड झालेली आहे आणि ती पाहू शकता की आता हे रोप लावून तुम्हाला 5 दिवस झाले असते ना साधारणपणे. तर सुरुवातीला याला आपण ज्यावेळेस आपण पाणी देतो अमोनियाच्या टायमाला आपण त्याला काय केलं पाहिजे, जेणेकरून सुरुवातीला आपल्या महत्त्वाचं म्हणजे झाडाची आपल्या ज्या रोपाची जी आहे ती वाढ झाली पाहिजे चांगली महत्त्वाची, आणि वाढ होऊन खाली पांढरी मुळी चांगली चालली पाहिजे. तर अशा प्रकारे जर आपण त्याला नियोजन करायचं असेल तुम्हाला सुरुवातीला त्याला आपलं Rama Agrotech कंपनीचं तुम्ही रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो याची आळवणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सेकंडला तर तुम्हाला एक हप्त्यानंतर तर त्याला वरतून आपल्याला nim_karanjची एक फवारणी घेणं गरजेचं आहे.
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही एक आळवणी झाल्यानंतर दुसऱ्यांदा फवारणी केली पाहिजे nim_karanjची.
हो, nim_karanjची, कारण काय वातावरण सध्या खूप खराब असते, तर त्या खराब वातावरणामुळं याच्यावरती थोडासा जो म्हणतो आपण की नॉर्मल करपा म्हणा किंवा पाऊस होतोय त्याच्यामध्ये बुरशी लागायचे चान्सेस भरपूर असतात. तर याच्यामध्ये तुम्ही nim_karanj आणि भीमसेन कापूर मिक्स करून आणि आपलं बायो 100 म्हणजे काय माहिती का ते आपलं स्टिकर स्प्रेडरचं काम करते, जेणेकरून तुम्ही फवारणी केल्यानंतर बरंचसं औषध आपलं काय होतं कांद्यावरती नाही पडत, खाली जाते जमिनीमध्ये.
तर आपल्याला हे स्प्रेड झालं पाहिजे, कांद्याच्या पातीला पूर्णपणे त्यांनी कव्हरेज केलं पाहिजे.
देशमाने सर, तुम्ही जी आळवणी पहिल्यांदा करावं लावली आपल्या शेतकरी मित्रांना, तर त्याचं प्रमाण काय आहे एकरासाठी?
काय करायचं सर, आपल्या एकराला तुम्हाला आवणी करायचं असेल तर तुम्हाला एका एकराकरता तुम्हाला शेतकरी मित्रांनो 200 लिटर पाण्याकरता 500 ml steam grow आणि 500 ग्रॅम तुम्हाला रूट मॅजिक घ्यायचं आहे आणि ते एकत्र करून ते पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे, जेणेकरून तुमची पांढरी मुळाची चांगली संख्या वाढून जाईल. जेणेकरून पांढरी मुळे वाढली की त्याला तर पातीला फुटवा चांगला येईल, मधला जो गाभा आहे तो गाभा नवीन चांगला निघून जाईल, जेणेकरून आपल्याला लवकर कांदा सेट होऊन जाईल.
बरं, हे झालं सर आळवणीचं. आळवणीचं झाल्यानंतर ना तुम्ही सांगितलं की फवारणी करायची, तर फवारणीचं प्रमाण काय आहे?
आता कसं माहिती आहे तुम्हाला, म्हणतो सुरुवातीला आपण त्याला फवारणी घेणार आहे nim_karanjची. तर काय होतं, पहिले nim_karanjची फवारणी घेतल्यानंतर त्याला आपल्याला जे मावा थ्रिप्स वगैरे आहे किंवा बुरशी समजावू शकते त्याला, तर आपण त्याच्यामध्ये nim_karanj आणि भीमसेन कापूरचं कॉम्बिनेशन करून त्यामध्ये बाय 100 मिक्स केलं तर तुम्हाला तुमच्या रोपाला कुठल्याही प्रकारचा प्रिव्हेंटिव्ह तुम्ही फवारणी घेतल्यामुळे कुठल्याही प्रकारचा तुम्हाला धोका होणार नाही, कुठं मर होणार नाही किंवा कुठं कूज होणार नाही. कारण पाऊस चालू असल्यानंतर बरेचसं त्या कंदाला ती जी आहे ती कंदाची ती जास्त पाणी लागून ते कूज होण्याची शक्यता जास्त असते, मुळी खराब होण्याची शक्यता जास्त असते.
म्हणजे मुळे मुळकूज होते.
तर आपण प्रिव्हेंटिव्ह केलं तर ते प्रिव्हेंटिव्हचा तुम्हाला फायदा जास्त होणार आहे, जेणेकरून रोपामध्ये तुम्हाला काही म्हणजे रोप आपलं वाचणार आहे.
आणि आता हे झालं फवारणीचं. त्यानंतर न तणासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
आता बघा, तुम्ही लागवड केली आहे तर ह्या लागवड करून त्याला एक हप्ता झाला आहे साधारणपणे. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही रोपाचं किंवा लागवड केलेल्या त्या कांद्याचं वय पाहण्यापेक्षा त्या येणारं तण आहे त्या तणाचं तुम्ही वय बघितलं पाहिजे. कारण तुमच्या प्लॉटमध्ये तर तुम्हाला असं वाटत असेल की नाही का जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये नाही का तण आले तर 2 ते 3 आल्यानंतर तुम्ही त्या तणाचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की जेणेकरून आपण असं वाटतं की आपण आता आपण म्हणतो पारंपरिक पद्धतीने की जेणेकरून 21 दिवसांनी तणनाशक फवारणी केलं पाहिजे. पण माझं म्हणणं आहे जेणेकरून तुम्ही सुरुवातीला लागवड केल्यानंतर तुम्ही तणाचं वय बघा, कारण तण तुम्हाला असं वाटलं की 2 ते 3 3 आलेलं दिसतं वरती तर 15 दिवस असलं तरी पण तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे तणनाशकमध्ये, जेणेकरून आपल्याला तण नियंत्रण केल्यानंतर आपल्याला नंतर जास्त डोस घेऊन आपल्याला नंतर असं वाटलं की तुम्ही आता तणाचं वय कांद्याचं वय आपलं कमी झाले नाही का, तर आपण म्हणलं तणनाशक आता फवारणी करायची नाही, पण तुम्ही ते वय जास्त वाढून गेल्यानंतर
पण ते योग्य वेळीच, तुमचं म्हणणं आहे की योग्य वेळीच
योग्य वेळ तुम्ही तणनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही दर 15 दिवस झाल्यानंतर मला असं वाटतंय 15 ते 18 दिवसामध्ये तुम्ही तणनाशक फवारणी घेतली पाहिजे, कारण ते तुम्ही तणाचं हे बघून तण किती प्रमाणात हां
योग्य नियोजन केलं तरच ती मुळ्यांना नंतर ना आपण जे डोसेस वगैरे देणार आहे ते मुळे अपटेक करू शकतात.
शकतो हो.
नाहीतर जर तणाचं जर योग्य नियोजन नाही झालं तर ती तणच आपलं जे औषध आहे ते खाऊन घेऊ शकतं.
म्हणून पण म्हणतोय तना तुम्ही कांद्याच्या रोपाची लागवड केल्यानंतर वय न बघता तुम्ही त्या रोप जे तण आलेलं आहे, तुम्हाला असं वाटलं 2 ते 3 पानात रोप आता आला असेल गवत किंवा तण आला असेल, तुम्ही तिथं नियोजन करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये भरपूर असे तणनाशक मिळतात आहे, तर चांगल्या चांगल्या कंपनी तणनाशक आहेत, तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या कॉन्टॅक्टमध्ये एखाद्या राहून किंवा दुकानदार सल्ला घेऊन तुम्ही ते घेऊ शकता. त्यामुळे मला असं वाटतंय, कारण मी जे तणनाशक शेतकरी विचारून सांगतो तुम्हाला की ज्यांनी तणनाशक जे वापरलेत त्यामध्ये ऑक्सिफ्रुपिन 23.5% AC फॉर्मेशनमधलं गोल नावाचं औषध भेटते, तुम्ही ते तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. त्यासोबत तुम्हाला असं वाटलं की लांब पानासाठी आपल्याला लागते, तर त्याला तुम्ही गॅलंट हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करते लांब पानावरती, जेणेकरून तुमचा लवाळा जरी असला किंवा तुमचा जरी हरळ जरी असली तरी ती पूर्ण थांबवायचं काम करते. कारण लवाळा हे जात नाही, पण लवाळा तुमचा पूर्णपणे थांबवायचं काम गॅलंट आणि गोल, आणि त्यामध्ये तुम्ही कॉम्बिनेशनमध्ये Rama Agrotech कंपनीचं झिंक घेणं गरजेचं आहे.
आणि
झिंक घेतल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही कांद्याला तुम्हाला झटका बसणार नाही किंवा त्याला काही इजा होणार नाही.
सर, तुम्ही शेतकऱ्या बांधवांना सांगितलं की रोपाला तणनाशकचं प्रमाण किती वापरायचं, तर रोपाला वेगळं आणि कांद्याला कांद्यासाठी किती वापरायचं प्रमाण तणनाशकचं?
बरोबर आहे, तुम्ही हा प्रश्न एकदम चांगला विचारला, कारण रोपामध्ये जे तणनाशक आपण मारतो त्याचं प्रमाण हे कमी असतं आणि लागवड केल्यानंतर कांद्याच्या तणनाशकमध्ये आपण जे तणनाशक फवारणी करतो त्याच्यामध्ये प्रमाण जास्त असतं, कारण लागवड आणि रोपमध्ये फरक असतो, कारण ते 1.5 महिन्याचा रोप झालेला असतो, त्याच्यामुळे ते मॅच्युअर झालेलं असतं, त्याच्यामुळे त्याला तण जायलासाठी आपल्याला पुन्हा डोस जास्त घ्यावा लागतोय. तर माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगतो की तुम्हाला प्रति लिटर पाण्याला तुम्हाला गोल 1 ml फवारणी घ्यायची आहे आणि गॅलंट हे 2 ml, 1.5 ते 2 ml फवारणी घ्यायची, कारण तण बघून घ्यायचे. तण जर तुमचं कमी असेल तर त्यामुळे तुम्ही नाही का 1.5 ml Gallant घ्यायचे. असं वाटतं तुम्हाला जास्त असेल तर तण वगैरे तुम्ही 2 ml घेतलं तरी काही हरकत नाही. 2 ml Gallant, 1 ml गोल आणि 1 ग्रॅम झिंक असं कॉम्बिनेशन घ्या शेतकरी मित्रांनो.
आणि
तुमच्या कांद्यातील तणनाशक म्हणजे जे म्हणतो तण नियंत्रण एक नंबर होणार आणि तुमच्या कांद्यामध्ये तण पूर्ण नियंत्रण होऊन तुमच्या कांद्याची पातीची वाढ काळोखी ती म्हणतात, काळोखी एक नंबर होणार.
तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या झाल्या. पहिल्यांदा पहिली आळवणी, नंतर तुमची फवारणी, नंतर तणनाशकाचं करून तणाचं नियंत्रण, तिथून पुढे आपल्याला काय करायचंय कांद्यासाठी?
तर आता तुम्ही हा प्रश्न एकदम चांगला केला आहे. तर मला असं वाटतंय की तुम्ही हा प्रश्न तुम्हाला उत्तर देण्याआधी मला असं वाटतंय की मित्रांनो की 1 एकरची तुम्ही लागवड करत असाल कांद्याची तर तुम्हाला साधारणपणे एका एकरामध्ये साधारणपणे 2 ते 2.5 लाख रोपं तुम्हाला बसणं गरजेचं आहे. आणि त्या लागवड करताना या बोटामध्ये 4 बोटाचं अंतर असणं गरजेचं आहे, म्हणजे उभं 4 आणि आडवं 4, म्हणजे ह्या म्हणतो ना आपण उभं 4 आडवं 4 ह्या सिस्टीमने तर आपण रोप लागवड समजा केली असं आणि हे आडवं 4 उभं 4 तर आपल्याला चांगलं उत्पन्न भेटू शकतं. का जेणेकरून समजा तुम्ही जर 2 ते 2.5 लाख तुमची रोपं जर बसली तर तुम्हाला
म्हणजे संख्या नियोजन जे आहे ते उपचार आणि आडवचार केल्यानंतर ना परफेक्ट होते.
कांदा पोचतो तेवढी जागा त्याला भेटतेच आहे आणि जास्त अंतर न सोडल्यामुळं नाही का त्या जेणेकरून आपल्याला रोपं जास्त बसतात आणि जे आपल्याला ते पाहिजे
म्हणजे लागवड करताना दाटी पण जास्त नाही झाली पाहिजे,
दाटी पण नाही झाली पाहिजे. आणि कांदा कसं माहिती आहे का, फुगवण्यासाठी आपल्याला 4 बोटं अंतर सफिशियंट आहे, कारण हा इकडे 4 कांदा, 4 बोटं इकडे 4 बोटं इकडे असेल तर ही लागवड तुम्ही समजा केली तर तुम्हाला कांदा पण चांगला व्यवस्थित पोहोचतो, तो बाकीच्या कांद्याला पण डिस्टर्ब होऊन देत नाही. आणि आपलं रोपं जास्त जास्त बसल्यामुळं आपलं जे उत्पन्न घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो, की आपण म्हणतो मी लागवड करतोय पण कांद्याची लागवड करतोय पण जेणेकरून मला असं उत्पन्न भेटत नाही, तर मला असं वाटतं तुम्ही 2 ते 2.5 लाख रुपये खरीपच्या कांद्यामध्ये बसली पाहिजे आणि तुम्हाला 15 ते 18 टनापर्यंत उत्पन्न निघू शकतं तुम्ही याप्रमाणे प्लॅनिंग केलं तर. तर तुम्ही आता सर तुमचे प्रश्न करूया, तुम्ही मला प्रश्न केला होता की समजा ह्या तणनाशक फवारणी केल्यानंतर ह्या कांद्याला आपण नियोजन काय केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला रोपाची चांगली वाढ झाली, म्हणजे कांद्याची वाढ झाली पाहिजे, फुटवा आला पाहिजे, काळोखी आली पाहिजे. तर मित्रांनो मला सांगतो, म्हणजे तुम्हाला सांगतो जेणेकरून ह्या कांदा पिकाकरता तर हे नायट्रोजन जास्त गरज असतं, कारण नायट्रोजन जास्त असेल पिकाला तर त्या कांद्याची वाढ चांगली होती, कांदा चांगला बनतो. कारण
पातींची संख्या वाढते आणि कांद्याची वाढ होती,
हो, आणि काय माहिती आहे का, जेणेकरून वातावरणातील सध्या तुम्ही पाहू शकता की ढगाळ वातावरण असतं खरीपमध्ये शेतकरी मित्रांनो, पाऊस चालू असतो, हवेतसुद्धा 78% आपलं नायट्रोजन असतं, तर त्या नायट्रोजनच्या आधारे देखील आपलं ते रोपं नायट्रोजन घेत असतात. तर याला जास्त एक्सेस नायट्रोजन पण देऊ नका, कारण जे विषय असा असतो की हवेत पण नायट्रोजन असतं आणि हवेत पण नायट्रोजन आणि आपण पण काय करतोय शेतकरी मित्रांनो, युरियाचं प्रमाण वापरतात, युरियाचं प्रमाण वापरू नका शेतकरी मित्रांनो, कारण युरियाच्या रासायनिक केल्यामुळं काय होतंय, जेणेकरून तुमच्या रोपाची इतकी वाढ होऊन जाते की तुमच्या मानेचं जे अंतर आहे, जेणेकरून आपण म्हणतो की ही जे कांद्याची मान असते ते एक्सेस नायट्रोजन, कारण हवेत पण नायट्रोजन आहे आणि तुम्ही हे टाकताय युरिया वगैरे हे टाकू नका, कारण हे टाकल्यानंतर हे मानेचं अंतर वाढून ते आमच्याकडे पद्धत म्हणतो आपण नाळ म्हणतो की नाळ इतकी वाढल्यामुळं साईज होत नाही, कारण सगळं वरती गेल्यानंतर मग पुढं दुबळतं, ते दुबळल्यानंतर साईज होत नाही, काही नाही.
नाळ म्हणजे कांद्याच्या नाळेची लय वाढ न होता त्याला पातींला फुटो फुटलं पाहिजे.
हो, पातीला फुटवे फुटले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट माझ्या हिशोबाने कांद्यामध्ये तुमचं 4 बोट अंतर बसलं पाहिजे, जे आपण म्हणतो ना कंद आणि ते वरती पंजा म्हणतो, त्या पंजाचं 4 बोटाचं अंतरपेक्षा जास्त अंतर नको आहे, जेणेकरून तुमचं अंतर वाढलं तर तुमच्या पातीची वाढ होणार आहे आणि खाली आपलं जे कंद आहे ते कंद वाढणार नाही आणि साईज होणार नाही आपली.
त्यासाठी काय करावं लागेल?
तर त्याकरता तुम्हाला म्हणतो की तुम्ही जे म्हणताय की युरियाला आपलं पर्याय ramaagrotech कंपनीचं ज्ञानशक्ती नावाचं प्रोडक्ट आहे मित्रांनो, युरिया न वापरता, रासायनिक खत न वापरता तुम्ही फक्त ramaagrotech कंपनीचं ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मिक्स मायक्रोन्यूट्रनचं त्याला तुम्ही आळवणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या तुम्हाला दिल्यानंतर पांढरी माळीची चांगली वाढ होणार आहे आणि तुम्ही सोडलेलं जे औषध आहे ते अपटेक होणार आहे, जेणेकरून नायट्रोजन म्हणतो आपण, नायट्रोजनच्या लेवलचं काम ही ज्ञानशक्ती करत असते. तर सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या जोमदार कांद्याच्या वाढीसाठी ज्ञानशक्ती, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रनचं ते आळवणी करणं गरजेचं आहे.
देशमाने सर, आता खालून आपण जी आळवणी घेतली, खालून आळवणी घेतल्यानंतर वरून काय फवारणीमध्ये तुमचं आहे का?
हो, आता आपण कसं आपण खालून त्याला आळवणी केली, त्याला काळोखी आली, त्याला नाही का फुटवा झाला आपल्याला, तर वरून मला असं वाटतंय की त्याला नाही का जेणेकरून काळोखी टिकून राहिली पाहिजे आणि पाती ती फुगवून व्हायला पाहिजे, जेणेकरून पातीचं वाढ झाली, फुटवा झाली चांगला आणि फुगवून झाली चांगली पातीची. तर कारण पात फुगली तर खाली आपली मान तयार होणार आहे. तर मला असं वाटतंय तुम्ही पातीच्या वाढी करताना काळोखीसाठी तुम्ही ramaagrotech कंपनीचं स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मिक्स मायक्रोटन याची कॉम्बिनेशन घेऊन फवारणी घेतली पाहिजे.
बरं, तुम्ही हे जे औषधं सांगताय ह्याचं प्रमाण काय आहे सर?
आता कसं माहिती आहे का, तुम्हाला स्टीम ग्रो जे आहे ते लिटरला 2 ml घ्यायचं आहे, रामा गोल्ड 3 ml घ्यायचं आहे प्रति लिटरला आणि मिक्स मायक्रोटन तुम्हाला 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्याला घ्यायचं आहे. म्हणजे त्या हिशोबाने तिन्हीचं कॉम्बिनेशन मिक्स करून तुम्ही फवारणी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्ही बायो 100 हे आपलं पेनिट्रेटर म्हणून काम करते, दुसरी गोष्ट आपलं स्टिकर म्हणून काम करते आणि स्प्रेडर म्हणून काम करते आणि पेज बॅलन्सर काम करते. कारण आपलं पाणी जर खराब असेल तर आपल्या औषधाचे घटक जे आहेत, म्हणजे कुठल्या कंपनीचं औषध तुम्ही घ्या, तर तुमचं पाणी जर खराब असेल तर तुमचं पाणी जर खराब असेल त्याच्यात तुम्हाला हे औषध जर तुम्ही आपलं बायो 100 मिक्स केलं तर पाण्याचा पेज हा कंट्रोलमध्ये होऊन आपला जो घटक जो आहे आपला क्रियाशील घटक तो पूर्णपणे काम करत असतो आणि त्यामुळे तुम्हाला 100% रिझल्ट भेटू शकतो.
सगळी शेतकऱ्यांना माहिती सांगितली महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना, तर ही प्रॉडक्ट भेटायचं ठिकाण किंवा ह्या प्रॉडक्टबद्दल अजून जर काय माहिती हवी असेल तर कुठं संपर्क करायचा?
मित्र, म्हणजे तुम्हाला सांगतो की आपले जे प्रतिनिधी आहे ramaagrotech कंपनीचे संपूर्ण महाराष्ट्रभर काम करतात ते, तर असं वाटतं की आपल्याला हे उत्पादन शेतकरी मित्रांना वापरायचे आहेत तर आपल्या ramaagrotech कंपनीचा कस्टमर केअरला तुम्ही संपर्क करा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला त्या ठिकाणून तुमच्या भागातील, तुमच्या गावातील, तुमच्या वस्तीवरती तुम्हाला शेतकऱ्याचे आपला म्हणजे प्रतिनिधी येणार आणि तुम्हाला तुमच्या प्लॉटची पाहणी करून तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तर तुम्ही 95 27 91 43 12 तर मित्रांनो वरती नंबर दिलेलाच आहे, पण तरी पण तुम्ही एकदा नंबर नोट डाऊन करून घ्या. 95 27 91 43 12 या नंबरवरती संपर्क करावा आणि आपल्या ज्या समस्या आहेत त्या जरूर सांगावा आणि तुमच्या प्लॉटवरती येऊन 100% तुमचं उत्पादन चांगल्या प्रकारे आम्ही काढून देणार. तुम्हाला अशाच प्रकारचे जर उत्पादन तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं आणि एक नंबर क्वालिटीचं उत्पादन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही जरूर आपला दर रविवारी येणारा ठीक 12:30 वाजता जो एपिसोड असतो तो तुम्ही पाहायला विसरू नका.
प्रश्न तुमचे,
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे,
प्रश्न तुमचे, उत्तर आमचे.
उत्तर आमचे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.